या राज्याचं नेतृत्व करणारं उपमुख्यमंत्रीपद या nagpur शहरामध्ये आहे, उपमुख्यमंत्री या nagpur शहरामध्ये आहेत, परंतु इथल्या जनसामान्यांचे प्रश्न सोडवले जात नाहीत, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाहीत. आणि म्हणून मग या nagpur जिल्ह्यातील दोनही लोकसभेमध्ये इथल्या सर्व जनतेने सरकारला कंटाळून एक निश्चय केला आहे की यासमोर आम्हाला या nagpur जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभेमध्ये, मग ती रामटेक लोकसभा असो, nagpur Lok Sabha हो, या दोन्ही लोकसभेमध्ये आम्हाला परिवर्तन पाहिजे आहे. दोन्ही क्षेत्रामध्ये असलेले जे खासदार आहेत, एक भाजपाचा खासदार आणि एक सेनेचा खासदार, हे दोन्ही आम्हाला इथले बदलवायचे आहेत. इथलं जो विरोधी पक्ष स्वतःला म्हणतो तो कधीही रस्त्यावर येऊन या पक्षाच्या विरोधामध्ये संघर्ष करत नाहीत, परंतु या दोनही मतदारसंघामध्ये vanchit_bahujan_aghadiच्या माध्यमातून रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे. साहेब, महाराष्ट्रामध्ये आपण विरोधकांचं नेतृत्व करतात, बाळासाहेबांशिवाय या राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे.